भाजपच्या शीतल क्षीरसागर नक्की बनवतील स्वप्नातील मोहोळ शहर. चार राष्ट्रीय महामार्गावर असूनही जैसे ते असलेल्या मोहोळचा विकास शीतल क्षीरसागरच करतील. मोदी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील विकासाचा फायदा मोहोळला मिळेल. शीतल क्षीरसागर यांना विजयी करण्याचा माजी सरपंच नंदकुमार फाटेंचा निर्धार. मोहोळ शहर विकासासाठी भाजप उमेदवार शीतल क्षीरसागर यांना पाठिंबा. माजी आमदार राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली कामाची ग्वाही. मोहोळ शहरात चार राष्ट्रीय महामार्ग जातात. येणाऱ्या काळात शक्तीपीठ हा नवीन मार्ग होईल. मात्र मोहोळ शहर जसे आहे तसेच आहे. मी सरपंच असताना मोहोळ शहराच्या विकासाबाबत अनेक कल्पना डोक्यात होत्या. मात्र यावेळी परिस्थिती व विकास कामासाठी मिळणारा निधी या बाबी अडचणीच्या ठरल्या. मात्र देशात पंतप्रधान आमदार नरेंद्र मोदी व राज्यात मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश व राज्य विकसित होत आहे. तालुक्याचे नेते माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या उमेदवार शीतल सुशीलकुमार क्षीरसागर यांच्या माध्यमातून आमच्या स्वप्नातील मोहोळ आणि मोहोळचा विकास नक्की होईल, असा आशावाद मोहोळचे माजी सरपंच नंदकुमार फाटे यांनी व्यक्त केलाय. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांच्या प्रचारादरम्यान घरभेटी अंतर्गत माजी सरपंच नंदकुमार फाटे, भाजप तालुका अध्यक्ष सतीश काळे, विधिज्ञ हेमंत शिंदे, सुरेश राऊत आदींच्या घरी भेटी घेऊन आशीर्वाद घेतला. याप्रसंगी नंदकुमार फाटे बोलत होते. ते पुढे म्हणाले की, आज आपल्या देशाची मान जगभरात उंचवण्याचं काम देशाचे कर्तबगार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वामुळे व कार्यकुशलतेमुळे शक्य झालंय. तर राज्याची प्रगती मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वानं होत आहे. याच धर्तीवर माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुशील भैया क्षीरसागर हे उत्तम काम करतील आणि आपल्या वरिष्ठ नेत्यांशी असलेला चांगल्या संबंधांचा फायदा मोहोळ शहराच्या विकासासाठी करतील. त्यामुळे मोहोळच्या विकासासाठी आम्ही सर्वजण शीतल क्षीरसागर यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची यावेळी नंदकुमार फाटे यांनी स्पष्ट केलंय. याप्रसंगी सुशील भैया क्षीरसागर, तालुकाध्यक्ष सतीश काळे, विधिज्ञ हेमंत शिंदे, सुरेश पिंटू राऊत, प्रभाकर कुलकर्णी, उद्योजक सचिन कवटे, उद्योजक धनाजी शिंदे, व्यापारी धनंजय मैंदकर, माजी सरपंच सारिका संजय क्षीरसागर, रंजना क्षीरसागर, शुभांगी क्षीरसागर आदी उपस्थित होते.